नमस्कार, ghargutibhojan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फ्लॉवरची अतिशय झटपट अशी होणारी खूप चविष्ट अशी भाजी बनवतोय, जी की तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. अतिशय झटपट होते, कोणतेही वाटण घाटण बनवायची काहीही गरज नाही, तरीसुद्धा चवीला एक नंबरच बनते. चला मग वेळ न घालवता लगेच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं बघा, इथे मी एक फ्लॉवर घेतलेला आहे. आता आपल्याला हा फ्लॉवर निवडून घ्यायचा आहे. तर पहा, हा फ्लॉवर आपल्याला घेताना ह्याचे फुलं आपल्याला असे तोडून घ्यायचे आहेत. इथे आपण सुरीचा वगैरे वापर करणार नाही, आपल्याला कट करायची सुद्धा गरज नाही. पहा, व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे आपल्याला याची फुलं अशी तोडून घ्यायची आहेत. बऱ्याच वेळा पहा, फ्लॉवरच्या आतमध्ये अशा आळ्या वगैरे लपलेल्या असतात, त्या चेक करायच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला हा फ्लॉवर निवडून घ्यायचा आहे. पहा, अगदी सहजच आपल्याला याची फुले असे तोडता येतात. सुरीचा सुद्धा आपल्याला वापर करायची अजिबात गरज नाही. संपूर्ण फ्लॉवर आपण याच पद्धतीने निवडून घेऊया. आता ही फ्लॉवरची फुले किंवा हा फ्लॉवर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा यावरती फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे फ्लॉवर स्वच्छ धुवून घ्यायचा किंवा यामध्ये बारीक बारीक किडेसुद्धा असतात, त्यामुळे फ्लॉवर व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. चला आता याची आपण भाजी बनवायला घेऊया. गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं तापलं की यामध्ये घालूयात मोहरी म्हणजेच राई. राईला छान असं तडतडू द्यायचे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचे जिरे. जिरेसुद्धा छान असे फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये घालायचे ठेचून घेतलेला लसूण. लसूण चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा. लसूण छान लालसर झाला की आता आपल्याला यामध्ये घालायचे एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला. सर्व छान तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये घालायचे बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा अगदी छान व्यवस्थित असं यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे स्वच्छ धुवून घेतलेले फ्लॉवर. फ्लॉवर घालून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. यामध्ये आपण कोणतंही वाटण घातलेलं नाही, त्यामुळे लसूण आपण ठेचून घातलेला आहे, ज्यामुळे आपल्या या भाजीची चव अगदीच अप्रतिम अशी लागते. याची फोडणी छान बसली ना की भाजीसुद्धा चवीला खूप मस्त लागते. सर्व छान परतून घेतलं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. चवीनुसार मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटभर छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी यामध्ये घालते किचन किंग मसाला. तुम्ही कोणताही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये वापरू शकता. मसाला घालायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट.
दोन मोठे चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. लहान चमचा वापरते त्यामुळे छोटे चार चमचे यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालते. कूट घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची ना मी जराशी लपलपीत म्हणजे मध्यम अशा स्वरूपाची भाजी बनवणार आहे. तुम्ही अशीच याची सुकी भाजी बनवू शकता किंवा पातळ भाजी, रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता. खूप मस्त लागते. कोणतेही वाटण करायची गरज नाही किंवा कोणतीही झंझट नाही, अगदी झटपट तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये फ्लॉवर शिजण्याकरता आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला सुकी किंवा पातळ जशी भाजी हवी आहे ना त्यानुसार यामध्ये अंदाजे पाणी घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी जराशी मध्यम स्वरूपाची भाजी बनवणार आहे, थोडासा रस्सा ठेवणार आहे, त्यामुळे यामध्ये इतपत पाणी घातलेलं आहे. आता पहा भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि फ्लॉवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, भाजी शिजवून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता फ्लॉवर अगदी मस्त असा शिजलेला आहे. यामध्ये मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला सुकी हवी असेल तर तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता किंवा अगदीच पातळ हवी असेल रशावाली भाजी तर रस्सासुद्धा ठेवू शकता. असं दाबून चेक करायचं. पहा फ्लॉवर अगदी व्यवस्थित असं शिजलेला दिसतोय. आता लगेचच आपण गॅस बंद करूया. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही झटपट अशी ही फ्लॉवरची भाजी बनवू शकता. खूप मस्त लागते आणि टेस्टीसुद्धा लागते. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्वात शेवटी कोथिंबीर घातली ना तर भाजी चवीला अगदीच अप्रतिम लागते. कोथिंबीर घालून जरासं मिक्स करून घेऊ. पाहू शकता भाजी दिसायला तर सुंदर दिसते, त्यापेक्षा चवीला तर अगदीच अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने फ्लॉवरची भाजी नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा आणि आपला घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.